अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच गुरुवार आणि आज गुरुवारच्याच दिवशी दर्श अमावस्या. खरं तर प्रत्येकाच्या घरामध्ये सकाळपासून अमावस्या तिथीच्या सेवांची उपायांची सुरुवात नक्कीच झाली असेल, कारण अमावस्येचा दिवस हा उपाय करण्यासाठी, उतारे करण्यासाठी आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. बघा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या अमावस्या तिथीचा एक शेवटचा उपाय सांगणार आहे. खरं तर उपाय म्हणा किंवा उतारा म्हणा, तुम्हाला आज रात्री झोपताना एक मूठभर दही भात या एका ठिकाणी ठेवायचा आहे. या दिशेला जर आज रात्री तुम्ही दही भाताचा हा उतारा करून ठेवला तर तुमच्या आयुष्यातील सर्व संकट नष्ट होतील. घरात असणारी इडापिडा, बाधा, वाईट शक्ती यांचा नाश होईल. घरावर आलेलं एखादं अकालीन संकट असेल त्यातून मुक्तता होईल. तुमच्या घराची बांध खुली होईल. 24 तासांच्या आत या उपायाचा असंख्य पटीने तुम्हाला लाभ होईल. बघा फक्त दही भाताचा हा उतारा या एका दिशेला ठेवल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे, अडचणी दूर होतील. घरात कुठली नकारात्मक शक्ती वास करत असेल किंवा घरामध्ये कुठल्याही प्रकारची एखादी बाधा वास करत असेल तर त्यातून मुक्तता होईल आणि तुमच्या आयुष्यात असणारे अडथळे आणि अडचणी ज्या आहेत त्या संपत जातील. जेव्हा घराची बांध मुक्त होईल, घरातील नकारात्मकता संपेल, तेव्हाच घरात सकारात्मकता येईल आणि जेव्हा घरात सकारात्मकता येईल तेव्हा घरात लक्ष्मीची अखंड कृपा होईल, ज्यामुळे तुमच्या घरात चहू बाजूने पैसा येत जाईल आणि आलेला जो पैसा आहे तो टिकूनही राहील. बघा आता जो उपाय सांगणार आहे हा उपाय आजारपण संपवण्यासाठी, घराची बांध खुली होण्यासाठी, घरात सकारात्मकता येण्यासाठी, कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी आणि आडलेली प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला करायचा आहे. भूत, प्रेत, बाधा यांचा काही त्रास असेल तर त्या त्रासातून मुक्तता मिळवण्यासाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. आता काय उपाय आहे, कसा करायचा आहे, कुठली सेवा आहे, हे सगळंच मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा आपल्याला आज रात्री म्हणजे जेव्हा तुम्ही झोपायला जाल पण 12च्या आतमध्ये, तेव्हा एक मूठभर हाताच्या मुठीत मावतील ना एवढे तांदूळ घ्यायचे आणि एक छोटंसं पातेलं घ्यायचं, छोटं भांडं, त्याच्यामध्ये मूठभर तांदूळ घालायचे.
याच्यामध्ये मीठ साखर असं काहीही घालायचं नाही, फक्त तांदूळ आणि पाणी. ठीक आहे. हा भात असा शिजवायचा आहे की सारखा बघायचा नाही, चमचा घालायचा नाही. असं वाटतं की भात शिजलाय, फक्त झाकण ठेवा, गॅस कमी करा, थंड थोडासा झाला, गॅस बंद केल्यावर थोडासा थंड झाला की एक पुठ्ठा किंवा एखादा तुमच्याकडे प्लास्टिकचं काही भांडं असेल यूज अँड थ्रोवालं तर ते घ्या आणि त्याच्यामध्ये हा जो भात आहे तो पकडीने उलटा करा, म्हणजे डायरेक्ट तो भात त्याच्यावरती पडेल. आता याच्यानंतर काय करायचं, एक चमचाभर दही घ्यायचं, 1-2 चमचेभर दही आणि त्या भातावरती हे दही स्प्रेड करायचं. त्याच्यानंतर एक गोल वात घ्यायची. ही गोल वात तेलामध्ये किंवा तूप असेल तर तूप पण चालेल, तेल तूप जे काही असेल त्याच्यामध्ये बुडवायची आणि ही गोल वात त्या दही भाताच्या वरती ठेवून द्यायची. वात प्रज्वलित करायची. त्याच्यानंतर तुम्हाला यावरती म्हणजे जी वात प्रज्वलित केलेली आहे त्याच्या थोडं बाजूला पिवळी किंवा काळी मोहरी असेल तर ती मोहरी ठेवायची आहे. एक चिमूटभर त्याच्यावरती तुम्हाला हळद अर्पण करायची आहे, कुंकू अर्पण करायचं आहे, गुलाल अर्पण करायचं आहे आणि अबीर पण अर्पण करायचं आहे. गुलाल म्हणजे गुलाबी रंगाचा असतं आणि अबीर म्हणजे काळ्या रंगाचा असतं. उतार्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. मी स्वतः हे उतारे जे आहे ते नेहमी करत असते. ठीक आहे. हळदी कुंकू गुलाल आणि अबीर. आता नसेल अबीर गुलाल तर फक्त हळदी कुंकू ठेवलं तरीही चालेल. इतकं करून झाल्यानंतर तुम्हाला एक लिंबू घ्यायचे. घरामध्ये आपल्या घरामध्ये जे कुठलं लिंबू असेल तर घ्या, नसेल तर नका घेऊ. बऱ्याच वेळा मी पण घेते, बऱ्याच वेळा नाही घेत, असलं तर आवर्जून घेते. लिंबू असेल तर लिंबू घ्यायचं, लिंबाचे 2 भाग करायचे, पूर्ण नाही तोडायचे, पूर्ण 2 सेपरेट भाग नाही करायचे, मध्ये फक्त एक शीर टाकायची आणि ते असं थोडंसं झालं पाहिजे असं तुम्हाला करायचं आहे. आणि ते लिंबू पण त्या दही भाताच्या वरती ठेवून द्यायचं. आता हा जो उतारा आहे तो आपल्या दोनही हातात घ्यायचा, प्लेटमध्ये किंवा पुठ्ठ्यामध्ये, आणि हा उतारा आपल्या घरामध्ये जर एखादा पेशंट असेल, म्हणजे वर्षभर आजारी आहे, घरामध्ये पडून आहे, किंवा अशी एखादी व्यक्ती जी सतत आजारी, आज ताप, 2 दिवसात सर्दी, 4 दिवसात पोटदुखी, 5 दिवसात दुसरा आजार, सतत आजारी त्याच्या पाठी, जर तो व्यक्ती असा सतत आजारी असेल तर त्या व्यक्तीच्या वरून तुम्हाला हा दहीभाताचा उतारा 3 वेळा ओवाळून घ्यायचा आहे, म्हणजे उतरवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर घरामध्ये जे कुठले सदस्य अजून असतील, जे खूप त्रासात डिप्रेशनमध्ये असतील, काहीतरी बाधा इडापिडा आहे, कोणाच्या अंगात येत असेल, असं काही असेल तर त्या व्यक्तीवरूनही तुम्ही उतरवू शकता. घरातल्या उत्तर दिशेला हा उतारा 5 मिनिटं ठेवायचा, उचलायचा 5 मिनिटात, दक्षिण दिशेला ठेवायचा, पश्चिम दिशेला ठेवायचा, पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर चारही दिशांना, म्हणजे घराच्या आतमध्ये जे 4 कोपरे आहेत चारही कोपऱ्यांना तो 5-5 मिनिटं उतारा ठेवून द्यायचा. 5 मिनिटांनी तो उतारा उचलायचा. त्याच्यानंतर काय करायचं, हा उतारा दोनही हातात घ्यायचा आणि आपलं स्वयंपाकघर जेवढा बेडरूम असेल, जे असेल, वॉशरूम सोडून सगळीकडे हा उतारा फिरवून आणायचा. घराच्या बाहेर निघायचं, मुख्य प्रवेशद्वारावरून 7 वेळा हा उतारा उतरवायचा, 3 वेळा किंवा 7 वेळा. घराच्या तसंच बाहेर पडायचं, कुणाला कुणाशी बोलायचं नाही, आवाज नाही द्यायचा, टोकायचं नाही, काहीच नाही. घराच्या बाहेर पडायचं आणि घराच्या बाहेर पडून दक्षिण दिशेला हा जो उतारा आहे तो ठेवून द्यायचा. ठीक आहे, दक्षिण दिशेला हा उतारा ठेवून द्यायचा. घरामध्ये येण्यापूर्वी स्वच्छ हात पाय धुवायचे.
आणि घरात आल्यानंतर पुन्हा एकदा वॉशरूममध्ये जायचं, स्वच्छ हातपाय धुवून घ्यायचे आणि मग त्याच्यानंतर देवघराच्या समोर बसायचं, 5 मिनटं देवाचं स्मरण करायचं, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आणि मग झोपी जाऊ शकता. या उपायाने तुम्हाला अनुभव येईल. बघा, हा अनुभव तुम्हाला 48 तासांत येईल. जिथे घरात वाद होत होते, विवाद होत होते, ते शांत होतील, घरातील वातावरण पवित्र होईल. दही भाताचा उतारा हा अमावस्येच्या दिवशी अत्यंत प्रभावी ठरतो. जेव्हा तुम्ही दही भाताचा हा उतारा घरात कराल तेव्हा घरातली सगळी नकारात्मकता त्यात खेचली जाईल, सगळं बाधा, इडापिडा, संकट जे काही असेल ते सगळं त्यात शोषलं जाईल. आणि जेव्हा तुम्ही हा अमावस्येच्या दिवशी हा उतारा घराच्या बाहेर ठेवून याल तेव्हा त्या उतारामार्फत घरातलं सगळं तुम्ही घराच्या बाहेर सोडून याल. <clears throat> अगदी तुम्हाला 1-2 दिवसांमध्येच अनुभव येईल की माझ्या घरात आता वाद कमी झालेले आहेत, घरात प्रसन्न वाटत आहे, घरातील आजार पण कमी झालेला आहे, कर्ज कुठेतरी आता कमी व्हायला लागलेलं आहे, बंद झालेली लक्ष्मी आता खुली होत आहे, कुठून तरी घरात पैसा येत आहे, घरामध्ये सगळे लोक एकोपाने राहत आहेत. तुम्हाला अनुभव येईल. तुम्हाला फक्त एक अमावस्या हा उपाय करायचा नाहीये, मी तुम्हाला सांगते प्रत्येक अमावस्या करा, कमीत कमी 7 अमावस्या करा, म्हणजे 7 महिने. तर 7 महिने प्रत्येक महिन्यातून अशी पण अमावस्या असतेच. फक्त 5 मिनिटाचा हा उपाय आहे, लक्षात ठेवा, 5 मिनिटाचा हा उपाय आहे. महिन्यातून 5 मिनिटं तुम्हाला द्यायचे आहेत. प्रत्येक अमावस्येला करायचा, कुठलीच अमावस्या सोडायची नाही. खरं तर आपण इतर दिवशी जरी नाही केले तर असे विशेष दिवस असतात ना, हे विशेष दिवस आठवणीने ठरवायचे, ते बघायचे कॅलेंडरमध्ये आणि ते बघून आपण त्या दिवशी आवर्जून आवडीने असे उपाय करायचे. 100% असे उपाय लागू पडतात. जेवढ्या विश्वासाने आणि श्रद्धेने कराल तितक्या लवकर त्याचं फळ मिळेल. तर अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा.